गृहमंत्री अमित शहाच्या विधानाचा कल्याणमध्ये निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबत केलेल्या विधानामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या विरोधात राज्यभरातून संताप व्यक्त होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाने आज कल्याण तहसील कार्यालयावर मोर्चा काढत नारेबाजी केली तसेच तहसीलदारांना निवेदन देत अमित शहा यांनी माफी मागावी व गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी जी संसद भवनामध्ये जी बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला एकरी शब्दामध्ये आंबेडकर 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 ह्या शब्दामध्ये त्यांनी आवलना केली अपमान केला त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही जिल्हा तहसीलदार कार्यालय कल्याण या ठिकाणी मोर्चा काढून निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांच्यावर टी आड अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची देखील आमची मागणी आहे आंदोलन राहील का पुढे चालू नाही ही ना आंदोलन आमचे पूर्ण भारत देशामध्ये सततही चालू आहेत आणि सा, सा चालूच आहेत हर राज्यामध्ये दर दिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या वेगळ्या संघटनेचे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक उप उपस्थित होऊन मोर्चा आंदोलन निदर्शन चालूच आहे आणि हे थांबणार नाही जोपर्यंत अमित शहा माफी मागत नाही जोपर्यंत अमित शहाला निलंबित करत नाही जोपर्यंत अमित शहावर अट्रॉसिटी यानंतर जर गुन्हा दाखल करत नाही अमित शहा एक तडीपार व्यक्ती आहे त्याच्यावर बरेचसे गुन्हे आहेत त्यांच्यावर खंडीचे देखील गुन्हे आहेत अशा प्रकार प्रकारचा व्यक्ती जी शपथ घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आणि त्यांचाच आव्हान अपमान करतो त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा पद्धतीची माझी मागणी आहे जय भीम जय बुद्ध जय भारत जय भीम ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण